Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS dot com. जंगलात बेवारस स्थितीत उभी होती इनोव्हा कार. उघडल्यानंतर पोलीस अधिकारी चक्रावले. सोनं आणि नोटांचे गठ्ठे. कुठं घडलं ही घटना, नेमके काय आहे बातमी, जाणून घेऊया सविस्तर. भोपाळमध्ये आयकर विभागाने लोकायुक्त पोलिसांनी वेगवेगळ्या छाप्यांमध्ये कोट्यवधींचे सोने आणि रोख रक्कम जप्त केली आहे, ज्यामुळे राजकारणी, सरकारी अधिकारी आणि रिअल इस्टेट कंपन्यांमधील कथित संबंध उजेडात आले आहेत. विशेष म्हणजे तब्बल चाळीस कोटींच्या किमतीचं बावन्न किलो सोनं आणि दहा कोटींची रोख रक्कम एका बेवारस स्थितीत सोडण्यात आलेल्या इनोव्हा कारमध्ये सापडले आहेत. जंगलाच्या मार्गाने सोन्याची वाहतूक होत असल्याची माहिती मिळाल्यानंतर शहराच्या बाहेरील मेंडोरी जंगलात ही कार आढळली. शंभर पोलिसांच्या पथकाने आणि तीस पोलिसांच्या वाहनांनी कारला घेरले, जेणेकरून ती पळून जाऊ नये. पण जेव्हा कार सापडली तेव्हा आत कोणीही आढळले नाही. आतमध्ये फक्त सोनं आणि रोख रकमेच्या गठ्ठ्यांसह दोन बॅगा होत्या. ही कार ग्वाल्हेर येथील रहिवासी आणि प्रादेशिक परिवहन कार्यालयातील आर टी ओ माजी कॉन्स्टेबल सौरभ शर्मा यांचे सहकारी चेतन गौर यांची असल्याचं सांगण्यात येत आहे. शर्मा आणि अनेक बांधकाम व्यावसायिकांवर आधीच चौकशी सुरू आहे. जप्त केलेलं सोनं आणि रोख रक्कम त्यांच्याशी संबंधित असू शकते असा संशय आहे. तथापि जप्त केल्यानंतर अद्यापपर्यंत कोणताही दावा करण्यात आलेला नाही आणि मालमत्तेचा स्रोत शोधण्यासाठी तपास सुरू आहे. दरम्यान भोपाळमधील पॉश अरेरा कॉलनीमध्ये गुरुवारी लोकायुक्त पथकाने शर्मा यांच्या घरावर छापा टाकला. छाप्यादरम्यान अधिकाऱ्यांना एक कोटीहून अधिक रोख रक्कम, अर्धा किलो सोने आणि हिरे, चांदीच्या विटा आणि मालमत्तेची कागदपत्र सापडली. गेल्या दोन दिवसांपासून भोपाळमध्ये सुरू असलेल्या मॅरेथॉन शोध मोहिमेचा भाग म्हणून हे छापे टाकण्यात आले होते, ज्यामध्ये प्रमुख बांधकाम व्यावसायिकांना लक्ष्य करण्यात आलं होतं. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार चौकशी सुरू असलेल्या बांधकाम व्यावसायिकांचे प्रमुख राजकारणी आणि नोकरशहांसोबत संबंध आहेत. छापे टाकण्यात आलेल्या स्थानिक बांधकाम व्यवसायातील एक प्रमुख व्यक्ती असलेल्या त्रिशूळ कन्स्ट्रक्शन्सचे राजेश शर्मा यांचाही समावेश आहे. त्याचे एका अतिशय वरिष्ठ माजी नोकरशहा आणि प्रभावशाली व्यक्तीशी संबंध असल्याचे माहिती आहे. बिल्डर्सवरील छाप्यांमध्ये तीन कोटी रुपये, लाखो रुपयांचे सोन्याचे दागिने आणि जमीन व मालमत्ता खरेदीशी संबंधित कागदपत्र जप्त करण्यात आली. पोलिसांना शर्मा यांचे सुमारे दहा लॉकर आणि पाच एकर जमीन खरेदीची माहिती देणारी कागदपत्रे देखील सापडली आहे. एकंदरीतच एवढी मोठ्या प्रमाणावरती सोनं आणि पैशांचे गठ्ठे मिळाल्यानंतर एकच चर्चा रंगलेली आहे. धन्यवाद.